आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. या निमित्ताने मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. युगायुगाचा काळोख आज संपला होता. युगायुगाचा काळोख आज संपला होता, कारण मानवतेचा महानायक आज जन्मास आला होता. कारण मानवतेचा महानायक आज जन्मास आला होता. मित्रांनो, आज महामानव, मूक नायक, शेतकऱ्यांचे कैवारी, दलितांचे कैवारी, ज्ञानाचा अथांग सागर अशा अनेक उपाध्यांचे मानकरी असलेले भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. या निमित्ताने मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. मित्रांनो, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. सर्वप्रथम आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे काय, त्यांचा नावाचा अर्थ काय हे मी तुम्हाला सांगणार आहे. बा बा म्हणजे बाणेदार स्वभावाचे, बा बा म्हणजे बारकाईने ते अभ्यास करणारे, सा सा म्हणजे साधक ते बौद्ध धर्माचे, हे हे म्हणजे हेतू ज्यांच्या सर्वसामान्यांच्या विकासाचा, ब ब म्हणजे बदल समाजात घडवून आणला, आ आ म्हणजे आनंद सर्वसामान्यांच्या जीवनात आणला, बे बे म्हणजे बेधडक केला सत्याग्रह चौदार तळ्याचा, ड ड म्हणजे डगमगले नाही ते संकटे आल्यावर, क क म्हणजे करते ते समाजोन्नतीचे, र र म्हणजे रचयिते ते भारतीय संविधानाचे. असा होतो त्यांच्या नावाचा अर्थ. मित्रांनो, चौदा एप्रिल चौदा एप्रिल ही फक्त एक तारीख नसून तर ती एका वादळाचा आरंभबिंदू आहे. अन्याय, अत्याचार, जाती जातीभेद याला कडाडून देणारे उत्तर आहे. एका जिवंत संघर्षाचा प्रारंभ आहे, एका नवीन युगाची सुरुवात आहे. ज्या संघर्षाला सुरुवात झाली ती तारीख म्हणजे चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव. कारण हजारो वर्षापासून गुलामगिरीच्या शोषणाच्या दरीत खितपत पडलेला प्रत्येक जनसमुदायाचा मुक्तिदाता आज जन्मास आला होता. तो मुक्तिदाता म्हणजे तुमचा, आमचा, संपूर्ण जगाचा कायदे पंडित प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. मित्रांनो, रामजी सुभेदार हे ब्रिटिश सैन्यात सुभेदार पदावर होते, पण अठराशे त्र्याण्णव साली त्यांना महाजातीचे असल्यामुळे सैन्यातून काढून टाकण्यात आले व त्यावर पर्याय म्हणून त्यांनी ब्रिटिश सैनिक शाळेमध्ये शिक्षकपदी नेमणूक केली. नंतर ते त्याच शाळेचे मुख्याध्यापक झाले, म्हणून त्यांना शिक्षणाचे महत्त्व समजत होते. शिक्षणासाठी अस्पृश्यतेचे चटके सहन करत त्यांनी आपल्या मुलाला सातारा गव्हर्नमेंट हायस्कूलमध्ये दाखल केले. त्या शाळेच्या प्रांगणामध्ये, मैदानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं सात नोव्हेंबर एकोणीसशे या दिवशी पहिलं पाऊल पडलं. हे पाऊल शैक्षणिक, सामाजिक विश्व परिवर्तनाचं पाऊल होतं. ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं पहिलं पाऊल पडलं तो दिवस ऐतिहासिक दिवस होता. ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पहिलं पाऊल, पहिला दिवस आज आपण विद्यार्थी दिन म्हणून साजरा करतो. ज्या मित्रांनो, विचार करा, ज्या विद्यार्थ्याने वर्गाच्या बाहेर बसून शिक्षण घेतलं तोच विद्यार्थी आज भारतातील नव्हे तर संपूर्ण जगातील सर्वोत्कृष्ट विद्यार्थी ठरला.
जर का भीमरावांची पावले शाळेत पडलीच नसती, जर का भीमरावांची पावले शाळेत पडलीच नसती तर अठरा पगड जातीतील स्त्री पुरुषांना शिक्षणाची महती कळालीच नसती. तर अठरा पगड जातीतील स्त्री पुरुषांना शिक्षणाची मह महती कळालीच नसती. जनता भटकत राहिली अंध जनता भटकत राहिली असती अज्ञानाच्या अंधकारात, जनता भटकत राहिली असती अज्ञानाच्या अंधकारात, जर का भीमरावाने शिक्षणाची मशाल पेटवली नसती, जर का भीमरावाने शिक्षणाची मशाल पेटवली नसती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ज्ञानाचं प्रतीक म्हटलं जातं. जेव्हा इंग्रज भारतातून निघून गेले तेव्हा भारताला आर्थिक व्यवस्था सांभाळण्यासाठी भारताची स्वतःची अर्थव्यवस्थेची गरज होती. तेव्हा अनेक विचारवंत, अर्थतज्ञ यांची मते घेण्यात आली. तेव्हा सर्वांच्या अभ्यासात भारतीय रुपयांचा अभ्यास करणारा एकमेव ग्रंथ अभ्यासात आला. तो महत्त्वपूर्ण ग्रंथ म्हणजे The Problems of Rupee, Its Origin and Its Solution, रुपयांची समस्या, त्यांचे मूळ व त्यावरील उपाय. या ग्रंथाचे महान लेखक अर्थतज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या ग्रंथाच्या आधारे एक एप्रिल एकोणीसशे चौतीस रोजी भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना झाली. मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याला शिक्षण घेण्यासाठी पैसा नव्हता, ज्या महामानवाची गंगाधर, रमेश, इंदू, राजरत्न ही चारही मुले आजारी पडून पैसे नसल्याने उपचाराअभावी मरण पावली, ज्यांनी पैसे नसल्याकारण उपाशी पोटी दिवस काढले, त्याच महामानवाने आज रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना केली. अंधारात प्रकाशाचा दिवा झाला, अंधारात प्रकाशाचा दिवा झाला, लाखो लोकांच्या काळजाचा ठेवा झाला, लाखो लोकांच्या काळजाचा ठेवा झाला. कोणी झाला नाही, कोणी झाला नाही, कोणी होणार नाही, अशा जनतेच्या उद्धारासाठी भीमराव संघर्षाचा दुवा झाला, अशा जनतेच्या उद्धारासाठी भीमराव संघर्षाचा दुवा झाला. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे थोर अभ्यासक होते. त्यांनी विविध धर्मांचा अभ्यास केला, परंतु परंतु जी तत्वे बौद्ध धर्मात होती ती तत्वे त्यांना इतर कोणत्याही धर्मात सापडत नव्हती. म्हणून त्यांनी चौदा ऑक्टो चौदा ऑक् चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली विजयादशमीच्या दिनी भिक्खू चंद्रमणी यांच्या हस्ते बौद्ध धर्मात प्रवेश केला. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, मला बौद्ध धर्म आवडतो, कारण जी तत्वे बौद्ध धर्मात आहेत ती तत्वे इतर कोणत्याही धर्मात नाही. बौद्ध धर्म मला प्रज्ञा, करुणा, समता शिकवतो. बौद्ध धर्म मला प्रज्ञा शिकवतो. आता प्रज्ञा म्हणजे काय? ज्ञानवंत, प्रतिभा संपन्न. तो मला अंधश्रद्धा शिकवत नाही. बौद्ध धर्म मला करुणा शिकवतो. आता करुणा म्हणजे काय? संपूर्ण मानवजाती संबंधी प्रेम, दया, आपुलकी. तो मला निष्ठुरता शिकवत नाही. बौद्ध धर्म मला समता शिकवतो. आता समता म्हणजे काय?
संपूर्ण समाजातील, देशातील सर्व लोक एक आहेत. तो मला उच नीच, गरीब श्रीमंत, वरिष्ठ कनिष्ठ असा भेदभाव शिकवत नाही आणि मानवाला सुखी जीवन जगण्यासाठी या तिन्ही तत्वांची गरज आहे व ती तीन तत्वे मला बौद्ध धर्मात सापडतात. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला. अखेर अतिकाम, अभ्यास, लिखाण, जिम्मेदारी याने शरीर व्याधी झाले व सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन साली त्यांनी जगाचा निरोप घेतला. म्हणून शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते, कोणाचा जन्म कोणाला काय देऊन गेला, कोणाचा जन्म कोणाला काय देऊन गेला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म संपूर्ण मान भारतीय जनतेला न्याय देऊन गेला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म संपूर्ण भारतीय जनतेला न्याय देऊन गेला. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.